नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या बुधवारी म्हणजे अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येते. मित्रांनो, व्हिडिओ तीन दिवस अगोदर टाकण्याचं त्यांनी सांगितलं, कारण की त्यांचं म्हणणं असं, जेही कस्टमर आपले असतील, जेही शेतकरी असतील, त्यांचा एवढा दोन तीन दिवसामध्ये पैशांचा बजेट असेल किंवा गाड्या घोड्याचा जो बजेट असेल, जो यायचा असेल, कोणाचे कोणाचे मित मित्र वगैरे असतात, पार्टनर असतात घेण्यासाठी, कारण की एक एक दोन दोन जण पाच पाच सहा सहा शेळ्या घेत असतात. मग जे सगळ्यांचं जे मॅनेजमेंट वगैरे असतं मित्रांनो, हे व्यवस्थितरित्या झालं पाहिजे. त्यामुळे त्यांनी सांगितलं की दोन तीन दिवस अगोदरच आपला व्हिडिओ सोडा, म्हणजे जेणेकरून आपले जे कस्टमर आहेत त्यांना येण्यासाठी सोयीस्कर होईल. आता जवळपास ह्या गाडीमध्ये तुम्हाला जे दाखवतो मी शेळ्या, बघा तुम्ही क्वालिटी बघत चला, माझं बोलणं ऐकत चला आणि समोर फक्त बघत चला तुम्ही. हां, तर मित्रांनो, ह्या गाडीमध्ये जी क्वालिटी, ही क्वालिटी जशी मागच्या गाडीला चमक होती तशी चमक वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. आता मित्रांनो शेळ्या बघा, तिकडे जागावरची खरेदीचा हा व्हिडिओ आहे, तिथं शेळ्या किती पावर करतात असं बघा तुम्ही. इथं आल्यावरती शेळ्या थोड्या भुक्या होऊन जातात, कारण की प्रवासामध्ये दोन दिवसापासून शेळींनी, दोन दिवस म्हणा किंवा एक दिवस म्हणा, कारण की एक दिवस अगोदर लोकल होते दिवसभर, परत रात्री गाडी भरली जाते, मग रात्री गाडी भरल्यानंतर गाडी सकाळी सकाळी इथे येत असते. जवळपास पाचशे सातशे आठशे जसं काही त्यांची खरेदी असते तशा किलोमीटरवरनं गाड्या बकऱ्या येत असतात या. तर ज्या मी तुम्हाला बकऱ्या मी ज्या ज्या पण बकऱ्या तुम्हाला दाखवतोय मी व्हिडिओमध्ये, ह्या संपूर्ण बकऱ्या त्यांच्या येणार. आता ह्या जो तुम्हाला कडप दाखवतोय, हा कडपमधनं त्यांनी आता काही शेळ्या काढल्या असतील. याचा कडप बसलेला आहे, हा एक एका जणांचा कडप आहे, याच्यातनं त्यांनी काही शेळ्या काढल्या असतील. मग ते असं मित्रांनो तिथं जाऊन घरी जाऊन तिथून त्या कडपामधनं शेळ्या काढत असतात. मित्रांनो तिकडे देखील अगोदर क्वालिटी बघून घ्या, मग तुम्हाला सांगतो मी अगोदर. ही क्वालिटी बघा, खाली बघा, पक्क्या गाब नाही मित्रांनो, चमकवाल्या बकऱ्या आहे, अगोदरच केस काढलेल्या बकऱ्या आहे, काळ्या चमक बकऱ्या एकदम काळ्या चमकणाऱ्या आणि तोलावरच्या बकऱ्या बघा तुम्ही. क्वालिटी वगैरे बघा, शिंगडी छोटी, सगळं चेहरा पट्टे वगैरे एकदम मस्त, यल काना शेळ्या बघा तुम्ही, लांब काना बघा केवढं लांब लचका आहेत. तर क्वालिटी वगैरे मित्रांनो एक नंबर आहे. अशा तुम्हाला ज्या शेळ्या दाखवतो ना, ह्या संपूर्ण शेळ्या येतील. आणि जो तुम्हाला कडप दाखवला मित्रांनो, जसं तुम्ही इथं सत्तर शेळीमधनं शेळ्या चूज करून काढता ना की आम्हाला ही घ्यायची ती घ्यायची, कारण की व्यापाऱ्यांनी शेळ्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. पण ज्यावेळेस व्यापारी तिकडे खरेदीला जात असतो त्यावेळेस कसं असतं माहिती का, जो माणूस आहे, आता बोकड पण आहे बघा, जिथं कडपामधनं तो व्यक्ती सांगतो की मला या या शेळ्या विक्री आहेत, फक्त या या शेळ्या विक्री नाही आहेत, असं असतो. कारण की आता मी जरी शेतकरी असलो, मी माझ्या चांगल्या शेळ्या विकणार नाही, ज्या थोड्या हलक्या शेळ्या असतील किंवा ज्या असतील ते विकेल. कदाचित मला जास्तच अडचण आली त्यावेळेस मी माझ्या चांगल्या शेळ्या देईल. आता ज्यांना ज्यांना लाल डाग दिसतोय तुम्हाला दाखवलं, त्या लाल डागवाल्या शेळ्या विक्री. आता हा बोकड बघा, विजू बोकड दिले गेलेले आहेत, हा देखील बोकड विक्री आहे. बोकड किती दात बघा, चार करतोय आत्ताशी, दोन झाले आणि दोन करतोय बस साईडची. हे बघा चार दात बोकड आहे. म्हणजे जो मागच्या वेळेस जोडा दिला त्यांनी मागच्या गाडीला जोडाचा जोडा, तसाच जोडा मित्रांनो ह्या वेळेस देखील येतोय. तेव्हा देखील एक दोन एक चार दात होता, एक सहा दात होता. इथं पण जसे तसेच बोकड तुम्हाला बघायला भेटतील, चार चार दात.
हे ना. एक तर आपण पाहिला एकाचे दातं वगैरे किती होते, तर याच्यात चार पाच शेळ्या जनलेल्या पण आहेत, बाकी सगळ्या आठ दिवसाच्या आत जनणाऱ्या शेळ्या आहेत, बाकी असतील महिन्याच्या पण असतील. पण बाकी आता तुम्हाला कशा शेळ्या आवडतात त्याच्यावर डिपेंड आहेत. तुम्हाला थोडा कच्च्या आवडल्या तुम्ही कच्च्याही घ्या, जास्त तोलावरच्या आवडल्या जास्त तोलावरच्या घ्या, है ना. जनलेल्या पडल्या जनलेल्या घ्या. <coughs> आता हे बघा मित्रांनो, तिकडे सगळ्यात महत्त्वाचं जे लोक आहेत त्यांचं राहणीमान बघा, गाय पण आहे, वासऱ्या आहे, गाईच्या वासऱ्या आहेत. हे बघा त्यांच्याकडे त्या काठवाडी त्यांच्या फिरणाऱ्या गाई आहेत, काठवाडी गाई ज्यांना म्हटलं जातं, गीर गाई म्हटलं जातं, पण ते ओरिजिनल गीर नसतात, कधी कधी थोड्या रेंडीमध्ये पण असतात, म्हणून त्यांना काठवाडी म्हटलं जातं. हे बघा कळ गाईंचा कडप आहे, बकरींचा कडप आहे, तो बाबा बघा याला म्हटलं तर भरवाड. आता तुम्हाला एक बघायला भेटेल यांच्या याच्यामध्ये बकरींना दावं नाही आहे, या बकऱ्या ओपन बिंदास फिरणाऱ्या शेळ्या आहेत, ह्यांना दावा वगैरे नाही आहे. ऊन वारा पावसाळा इथं तुम्हाला दिसतंय का मॉडर्न शेड दिसतंय, शेड वगैरे शेड आहे का कुठलं तरी खाली काही दिसतंय का तुम्हाला कॉन्क्रीट वगैरे नाही ना. तर अशा प्रकारे यांचं मित्रांनो तिथं शेळीपालन केलं जातं. पण आपण काय केलं माहिती आहे का, बऱ्याचदा मॉडर्नच्या याच्यामध्ये आपल्या सोयीनुसार आपण शेळींचे बऱ्याचदा आपण हाल करतो, हे नक्की है ना. शेळीला काय लागतं, ही शेळी पूर्वी किंवा कधीही कॉन्क्रीटमध्ये राहणारी शेळी नाही आहे है ना. तर सगळं ओपन आहे तिचं त्या वातावरणामध्ये ते सूट होत असते. कदाचित बहुतेक ही शेळी एवढी मजबूत राहायला कारण एकच आहे की त्यांना जास्त नाजूक ठेवलेलं नाही त्यांनी. आपण काय करतो, शेळीची खूप जास्तच काळजी घेतो कधी कधी मॉडर्न टाईपमध्ये, शेड बनवू, तिला कुठलं वातावरण हे नको होऊ देऊ ते नको होऊ देऊ, त्याच्यामुळे कधी कधी शेळी जी ही तिचं सवय जी अगोदरची असते ती सवय मोडते, दुसरी सवय लागते. सवय चेंज होण्यामध्ये देखील मित्रांनो शेळीचा तब्येतीवर फरक पडत असतो. दुसरी गोष्ट, तुम्ही परत समजा तिला बंदिस्त केलं मग बाहेर काढता तिचं अजून, मग तिला त्यावेळेस ते वातावरण परत मॅच होत नाही. भरपूर गोष्टी मित्रांनो शेळीच्या बाबतीमध्ये है ना. तर आपलं एक कस्टमर होतं, आपलं जे म्हणजे सबस्क्रायबर आहेत, त्यांनी शेळ्या घेतल्या आहे, त्याच्यामधनं त्यांची एक मस्त शेळी, मोठी शेळी होती, ती मेली. आता ती मेल्याचं कारण तुम्हाला सांगतो, त्यांनी मला फोन करून सांगितलं. तर त्यांनी म्हटलं आकाश भाऊ तिला फूड पॉयझन झालं, फूड पॉयझन. तर हे फूड पॉयझन मित्रांनो कसं होतं, काहीतरी खाल्ल्यामध्ये गेलं ना त्याच्यामध्ये देखील फूड पॉयझन. एवढी भारी बकरी तुम्ही आकाश भाऊ तुम्हाला काय सांगू, ती बकरी जर मी अशी जरी विकली असती तरी ती बकरी वीस बावीस हजार दिली दिली असती, म्हणजे एवढी मोठी बकरी त्यांची मेली. तर मित्रांनो हे नुकसान तुम्हाला कुठंतरी धंद्यामध्ये म्हणा व्यवसायामध्ये तुम्हाला सहन करायची क्षमता तुम्हाला ठेवावी लागणार है ना. आता तो माणूस पूर्वीपासून बकरीमध्ये आहे, त्याला समजते बकरीचं काय आहे, त्याला डॉक्टरनी बोललं तिच्या काहीतरी खाण्यामध्ये गेलं आहे, तिला फूड पॉयझन झालं आहे, त्याच्यामुळे ती शेळी मेली. मस्त शेळी होती मित्रांनो, एक नंबर ती पण शेळी होती, वीस बावीस हजारची शेळी असेल अशी. तर मित्रांनो ही देखील तुम्हाला धमक ठेवावी लागेल. कधी कधी व्यापारी आणतात पन्नास पन्नास साठ साठ शेळ्या, कधी कधी एखादी बकरीने पाय ठेवला काय झालं त्याच्यातनं देखील यांची देखील शेळी कधी कधी मरते, पण ते जास्त काळजी घेत असतात म्हणून जास्त करून शेळ्या मरू देत नाही. तर तुम्ही पण काळजी घ्या. शेळ्या आल्या आल्या तुम्ही काय करता, बऱ्याचदा शेळ्या आल्या आल्यानंतर तुम्ही शेळींना चरू देत नाही, काय करू देत नाही. जसे गाडीतनं उतरल्या तुम्ही दावणी बांधता, दावणी बांधल्यानंतर तुम्ही चरू द्यायला पाहिजे, चरू देत नाही तुम्ही लगेच तुमच्या गाडीत भरतात. तर मित्रांनो पाच सातशे किलोमीटरवरून शेळ्या येत आहेत.
त्याच्यानंतर परत तुम्ही गाडीत भरतायत आणि मग परत घेऊन जातायत आणि तुम्ही दोष व्यापाऱ्यांना, शेळ्यांना, कधी कधी तर मला पण देतात, है ना. तर असं करू नका, शेळींची काळजी घ्या, खूप महागाची वस्तू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही भरपूर यूट्यूबवाले पाहिले असतील, कधी ही शेळीची तारीफ, ती शेळीची तारीफ, पण मला जी शेळी आवडली मी तिच्या मागेच हात धुवून लागलेलो आहे. माझं स्वप्न आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही शेळी पूर्ण गेली पाहिजे, संप सगळ्यांनी ही शेळीमध्ये शेळीपालन केलं पाहिजे. कारण की तुम्ही जे लोकं पाहता हे बघा, तुम्ही त्यांचं शेळीपालन बघा तुम्ही केवढं भारी ओपन आहे, कुठलाही काहीच नाही. हे बघा, लहान मुलगीवरती लय फोकस केला विजूभाऊनी आणि शेळींची क्वालिटी लय भारी आणली. आता गाई पण दाखवता येते आपल्याला. आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो गुजरातमधलं शेळीपालन कळतं. आता मी जर समजा तिकडे गेलो पण ना, तिकडचा व्हिडिओ जरी शूट केला तरी आपले काही कलाकार असे सबस्क्रायबर आहेत, ते कमेंट करतील, हां मग आकाश भाऊ खोटं दाखवता. मी कितीही खरं दाखवलं पण काही लोकं असतात है ना, मला भरपूर सांगता लोकं की आकाश भाऊ आमच्यासोबत चला, पण नाही शक्य नाही आहे, कारण की खूप हाल होतात तिकडे गेल्यावर, ए जंगलामध्ये भुके भुके भटकत असतात, माझ्याकडनं एवढं होणार नाही म्हणून मी जात नाही. तर मला हे भरपूर सांगतात की आमच्यासोबत चला एकदा, तिकडचं शेळीपालन दाखवा, म्हणजे आपल्या जे आपल्याकडनं ग्राहक घेऊन जातं यांनी पण तसं शेळीपालन केलं पाहिजे. पण मित्रांनो त्यांना आपली भाषा समजत नाही आणि तुम्हाला गुजराती समजणार नाही, याच्यामध्ये मध्यस्थी व्यापारी बोलेल, मग कधी कधी तुम्हाला ते खरं पडणार नाही. लय गोष्टी मित्रांनो, तुम्हाला काय सांगू, भरपूर आहे. असो काही असो, पण मित्रांनो तुम्हाला वारंवार एकच सांगतोय, शेळी एक नंबर क्वालिटीची. बघा ते बाबा लोक कसे बसले मस्त. आता त्यांच्या घरी सकाळी सकाळी गेलेले दिसतात बरं मित्रांनो, आतुंग त्यांचे पडलेले दिसतात, खाटे त्यांचे पडलेले दिसतात बघा. आता त्यांच्या घरी सकाळी सकाळी गेलेले आहेत मित्रांनो. हे बघा, बऱ्याचदा तुम्ही म्हणता ना, आता हे बघा यांचं शेड वगैरे कसं आहे बघा, स्वतः पण राहता आणि पाऊस आला तर बहुतेक शेळींचा त्यांनी निवारा केलेला आहे तो एक नंबर आहे. बघा शेळ्या कशा दिसत आहे. आता सकाळचं सीन आहे, शेळ्या चरलेल्या नाही, त्यांच्या दारी जाऊन ते खरेदी करतात म्हणून त्या शेळ्या बघा तरी कशी क्वालिटी दाखवतात बघा तुम्ही. आता जसं म्हणलं ना तिकडे शेळ्या लंगडावर आल्या म्हणे शेळ्या, कारण की पाऊस मित्रांनो भरपूर आहे बघा, अशा शेळ्या लंगड होत आहे. आता अशी लंगडणारी शेळी तुम्ही घेणार आहे का? मग ते देखील अशी शेळी आणत नाही आणि ते काय म्हणतात की तुम्हाला ही शेळी घ्यावी लागेल. मित्रांनो बोलण्यासारखं भरपूर आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा घ्यायचं असेल तर.